मित्रांनो, SSC GD examination सर्वांनाच माहीत आहे आणि तुम्हाला हे पण माहीत असेल की मागे 24/11/2024च्या अंतर्गत 26,146 पदांसाठी SSC GD through examination conduct केले गेले होते, ज्याचे एक्झामिनेशन फेब्रुवारी मार्च 2024च्या अंतर्गत करण्यात आलेले होते. तर मित्रांनो, त्या एक्झामिनेशन मध्ये बऱ्याच प्रकारचे चेंजेस केले गेले होते. ते चेंजेस बरेचसे मुलांसाठी सिलेक्शनचे कारण बनले असते आणि बरेचसे मुलांनी ते चेंजेस समजून पण घेतले आणि आपले सिलेक्शन सक्सेसफुली घेतले पण आहे. आणि बाकीचे जे काही गैबाने होते त्यांच्यामध्ये मी पण येतो, कारण मी पण ते चेंजेस समजून घेतले नाही, म्हणून आता जी काही मोठी वेकन्सी येणार आहे त्याच्यासाठी आता प्रिपरेशन करावी लागत आहे. तर मग ही व्हिडिओ जे मुलांना SSC GD माहित नाही काय भानगड आहे तर मग त्यांच्यासाठी असणार आहे आणि मग याच्यामध्येच मी ते कव्हर करणार आहे की काय चेंजेस झाले होते जे आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. तर मग ही व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत जे सिनियर मुलं आहेत त्यांच्यासाठी पण आणि जे आता स्टार्ट करत आहेत SSC GD एक्झामिनेशनची प्रिपरेशनसाठी त्यांच्यासाठी पण ही व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहे. चला तर मग सुरू करूया. SSC GD exam 2024 introduction. तर मित्रांनो, SSC GD चा फुल फॉर्म आहे Staff Selection Commission General Duty. तर मित्रांनो, हे एक्झामिनेशन त्यांच्यासाठी आहे जे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉईन होण्यास इंटरेस्टेड आहेत, जसं की BSF, CRPF, CISF, ITBP, SSB, NIA, SSF आणि लास्टमध्ये आसाम रायफल. तर मित्रांनो, हे एक्झामिनेशन खूप कॉम्पिटेटिव्ह आणि प्रेस्टिज एक्झामिनेशन आहे, कारण या एक्झामिनेशनच्या थ्रू तुम्हाला डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी मिळणार आहे, गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी, सॅलरी, अलाउन्सेस आणि बऱ्याच प्रकारचे बेनिफिट्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे या एक्झामिनेशन मध्ये कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात असते. Next point is SSC GD examination eligibility criteria and education qualification. तर मग यामध्ये सर्वात आधी तुमची age limit 18 ते 25 वयाच्या अंतर्गत असणे गरजेचे आहे आणि सेकंड म्हणजे तुमची 10वी पास आउट या ठिकाणी असणे गरजेचे आहे, तरच तुम्ही या एक्झामिनेशनला देऊ शकतात. त्यानंतर मग एक्झाम पॅटर्नची जर गोष्ट केली तर हे एक्झामिनेशन 4 टियर मध्ये आपल्याला क्वालिफाय करावे लागते. नंबर 1 कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच CBT, त्यानंतर मग फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजेच PET, त्यानंतर मग फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजेच PST आणि लास्ट मध्ये मेडिकल एक्झामिनेशन. तर मग या चारही स्टेजेस मध्ये ऍक्च्युअल मध्ये तुमच्या बरोबर घडते काय ते तुम्हाला या ठिकाणी एक एक करून समजवण्याची मी ट्राय करतो. तर मग सर्वात आधी आपण बघूया कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच CBT. यामध्ये तुम्हाला 80 ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात, ते तुम्हाला सोडवावे लागतात, जे की 160 मार्काचे असतात. तुम्हाला 60 मिनिटाचे टाइम या ठिकाणी दिलेले असते आणि सर्व क्वेश्चन्स 4 सेक्शन मध्ये डिवायडेड असतात, जसे की general intelligence and reasoning, general knowledge and general awareness, त्यानंतर मग एलिमेंटरी मॅथमॅटिक्स, त्यानंतर मग इंग्लिश आणि हिंदी, हे दोन प्रकारचे व्याकरण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी व्याकरण सोडवावे लागते, इंग्लिश किंवा हिंदी. ओके, चला तर मग पुढे बघूया. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला 20 क्वेश्चन्स या ठिकाणी बघायला मिळतात. प्रत्येक योग्य उत्तरासाठी तुम्हाला 2 मार्क्स या ठिकाणी बघायला मिळतात आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.25 ची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. हे क्वालिफाय केल्यानंतर सेकंड स्टेज येते, ती म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजेच PET. यामध्ये तुम्हाला फिजिकल फिटनेस दाखवावी लागते, म्हणजेच यामध्ये तुम्हाला रनिंग करून दाखवावी लागते. यामध्ये मेल आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी वेगवेगळे क्रायटेरिया सुद्धा असू शकतात आणि तुम्हाला यात क्वालिफाय करणे मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि आवश्यक आहे. हे क्वालिफाय केल्यानंतर थर्ड स्टेज येते, ती म्हणजे फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजेच PST. यामध्ये तुमची हाईट, वेट आणि चेस्टचे मेजरमेंट घेतले जाते. यातही मेल आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी वेगवेगळे स्टँडर्ड्स असू शकतात. तुम्हाला यातही क्वालिफाय करणे आवश्यक आहे. आणि हे क्वालिफाय केल्यानंतर लास्ट स्टेज येते, ती म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन. यामध्ये तुमची मेडिकल फिटनेस चेक केली जाते. यात तुमचे ब्लड प्रेशर, युरिन टेस्ट आणि एक्स रे केले जाते. यातही तुम्हाला क्वालिफाय करणे आवश्यक आहे. Next point is SSC GD exam evolution. 2011 पर्यंत SSC GD examination offline मोडमध्ये होते, ज्यामध्ये कॅन्डिडेटला OMR सीटवर त्यांचे आन्सर फिल करावे लागत होते. यामध्ये चॅलेंजेस आणि शॉर्ट कमिंग सुद्धा होत होत्या, जसे की पेपर लिकेज, त्यानंतर मग चिटिंग आणि रिझल्टमध्ये डिले होणे. 2012 ते 2018 पर्यंत SSC GD examination online मोडमध्ये झाला, ज्यामुळे एक्झामला ट्रान्सपरंट आणि फास्ट बनवण्यात आले. यात कॅन्डिडेटला माऊस आणि कम्प्युटरच्या साहाय्याने हे एक्झामिनेशन देणे सोपे वाटू लागले, ज्यामध्ये कम्प्युटर स्क्रीनवर आपल्याला क्वेश्चन्स बघायला मिळते आणि माऊसच्या थ्रू आपण ते क्वेश्चनचे आन्सर या ठिकाणी आपण देण्यास त्या ठिकाणी आपण योग्य ठरायचो. 2019 ते 2023 पर्यंत SSC GD मध्ये काही स्पेसिफिक सब्जेक्ट सुद्धा ऍड करण्यात आले, जसे की general intelligence and reasoning section सुद्धा ऍड करण्यात आले. त्यानंतर मग करंट अफेअर्स आणि स्टॅटिस्टिक जीकेचे क्वेश्चन सुद्धा या ठिकाणी बॅलन्स करण्यात आले. आणि असे करत करत 2024 पर्यंत SSC GD examination मध्ये काही बेसिक आणि स्पेसिफिक मॉडिफिकेशन करण्यात आले आणि ते मॉडिफिकेशन आजपर्यंतचे सर्वात बेस्ट अपडेट आहे, जे की आपण आता पुढे बघूया. SSC GD exam 2024 language options. मित्रांनो, SSC GD मधील सर्वात जास्त स्कोरिंग करणारे जे काही सब्जेक्ट आहेत ते म्हणजे मॅथ आणि रिझनिंग. आणि बरेचसे जे काही आपले महाराष्ट्रामधील जे काही मुलं आहेत जे पोलीस भरतीची तयारी करतात, पोलीस भरती एक्झामिनेशनची तयारी करतात, तर मग ते मुलं हे दोन सब्जेक्टला मराठीमध्येच स्टडी करतात. तर मग बऱ्याच वेळेस ते SSC GD एक्झामिनेशनची तयारी करतात किंवा ते एक्झामिनेशन देतात, तर मग त्यावेळेस त्यांना मॅथ आणि रिझनिंग मधील हिंदी क्वेश्चन्स बघायला मिळतात, ज्यामुळे त्यांना ते थोडेफार उमजत नाही. बरेचसे जे काही मुलं आहेत त्यांना उमजत नसेल, त्यामुळे ते हे दोन सब्जेक्टमध्ये आपले स्कोर लो म्हणजे डाऊन करून आणायचे, म्हणजे कमी स्कोर यायचे त्यांचे, त्यामुळे सिलेक्शनमध्ये पण थोडा त्रास व्हायचा. पण आता तसे नाही. आता SSC GD 2024 मध्ये आपल्याला 15 लँग्वेज ऑप्शन्स या ठिकाणी बघायला मिळतात, ज्यामध्ये मराठी सुद्धा येते. अजून बऱ्याच प्रकारचे लँग्वेज आहेत, जसं की हिंदी, इंग्लिश, आसामी, बंगाली, गुजराती, कन्नडी, कोकणी, मलयाळम, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळ, तेलुगू, उर्दू आणि मणिपुरम. आणि हीच गोष्ट बऱ्याचशा गैबान्यांना मागे माहीत नव्हती, त्यांच्यात मी पण आहे, कारण मला पण माहीत नव्हते. आणि बरेचसे मुलं यामुळे आपले स्कोअर पण खाली आणतात, म्हणजे आपली सिलेक्शन या ठिकाणी होत नाही. पण आता या ठिकाणी मराठीचे पण ऑप्शन आलेले आहे, त्यामुळे आपण हे दोन्ही स्कोरिंग जे काही सब्जेक्ट आहेत मॅथ आणि रिझनिंग यांच्यामध्ये चांगल्या प्रकारे नंबर्स आणू शकतो. आपल्या मार्क्समध्ये आपण डेव्हलपमेंट नक्कीच पुढे आणू शकतो. I hope की तुम्हाला आता समजून गेलेले असेल की आजपर्यंतचे सर्वात बेस्ट चेंज जे काय आहे ते म्हणजे लँग्वेज ऑप्शन आहे, कारण मल्टिपल लँग्वेज ऑप्शन्स या ठिकाणी SSC ने आपल्यासाठी अवेलेबल केलेली आहे आणि हे आजपर्यंतचे सर्वात बेस्ट चेंज आहे. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही नवीन जर टॉपिक जर अजून सुचत असेल तर तुम्ही मला कमेंट करा की तुमच्याकडून हे मिस झालेले आहे. आणि जर तुम्हाला कोणत्या नवीन टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट नक्कीच करू शकता. आणि सिंगल टॉपिकवर मी व्हिडिओ बनवत नाही, कारण ते मी बंद केले आहे. आता मी बॅटल कंपॅरिझन आणतो ह्या चॅनलवर, तर मग तुम्हाला कोणत्या टॉपिकशी रिलेटेड बॅटल कंपॅरिझन पाहिजे असेल त्याच्यासाठी कमेंट करा. आणि ही गोष्ट सर्वांना माहीत पाहिजे होती, त्यासाठी मी ही सिंगल व्हिडिओ बनवलेली आहे. पुढे बॅटल कंपॅरिझनच व्हिडिओ या चॅनलवर येणार आहे. चला तर मग तोपर्यंत गुड बाय, जय हिंद अँड जय भारत.